गेली 60 वर्षांच्या विश्वसनीय परंपरा असलेल्या वैशाली बॅग हाऊस अकोलेच्या यशस्वीतेनंतर आम्ही घेऊन आलोय संगमनेर शहरामध्ये भव्य वातानुकूलित बॅग मॉल म्हणजेच वैशाली बॅग मॉल. या ठिकाणी तुम्हाला मिळेल पेन पाऊच पासून ते ट्रॉली सूटकेस बॅग पर्यंत सर्व काही एकाच छताखाली. Ladies purse, office bag, school bag, sack, प्रवासी बॅग, ट्रेकिंग बॅग आदी सर्व प्रकारच्या बॅग वेगवेगळ्या व्हरायटीमध्ये तसेच विविध रंगसंगतीमध्ये उपलब्ध. नामांकित कंपन्यांच्या दर्जेदार उत्पादनांवर 75% पर्यंत भरघोस discount. Vaishali bag mall, Abhang petrol पंपासमोर, सुरभी आईस्क्रीमच्या वर, Akole road, Sangamner. Proprietor Deepali Rasane, 9750155959. Sangamner तालुक्याच्या पठार भागातील सावरगाव घुले येथील ज्ञानगंगा विद्याप्रसारक संस्थेच्या शारदा विद्यालयातील पहिल्या 5 गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा श्री खंडोबा मंदिर देवस्थान ट्रस्टच्या वतीनं केला गेला. या कार्यक्रमासाठी प्रमुख पाहुणे म्हणून ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ संदीप वाकचौरे यांची उपस्थिती होती. तर व्यासपीठावर शारदा विद्यालयाचे उपमुख्याध्यापक रहाणे, सरपंच नामदेव घुले, सोसायटीचे चेअरमन संतोष घुले, विद्यालयाचे संचालक भाऊसाहेब धर्मा घुले यांसह मान्यवरांची उपस्थिती होती. विद्यालयाच्या स्थापनेपासून ते आज तागायत 100% निकालाची परंपरा कायम राखली आहे. यावर्षी श्रद्धा नितीन घुले हिला 78% गुण मिळून तिनं पहिला क्रमांक मिळवलाय. तर कीर्ती संतोष बोऱ्हाडे हिला 77.80% गुण मिळालेत, ती द्वितीय आली आहे. कुणाल संदीप पाडेकर आणि पूजा अर्जुन घुले यांना प्रत्येकी 75.80% गुण मिळालेत, ते तृतीय आलेत. तर संदेश नवनाथ घुले यानं 75.40% गुण मिळवत चौथा क्रमांक पटकावलाय आणि हर्षदा श्रीरंग घुले हिनं 74.80% गुण मिळवत पाचवा क्रमांक मिळवलाय. या गुणवंत विद्यार्थ्यांचा मान्यवरांच्या हस्ते सन्मान केला गेला. विद्यार्थ्यांचा सर्वांगीण विकास होण्यासाठी शिक्षकांबरोबर पालकांनी देखील प्रयत्न करणं गरजेचं आहे, असं सरपंच नामदेव घुले यांनी म्हटलंय. तर शैक्षणिक शिक्षणाबरोबर विद्यार्थ्यांना स्पर्धा परीक्षांचं देखील मार्गदर्शन विद्यालयामध्ये मिळावं अशी भावना पालक प्रतिनिधी म्हणून संदीप पाडेकर यांनी व्यक्त केली आहे. विद्यार्थ्यांचा केवळ शैक्षणिक विकास होऊन चालणार नाही, तर भविष्यातील स्पर्धा परीक्षांमध्ये विद्यार्थी टिकला पाहिजे, यासाठी विद्यार्थ्यांची सर्वांगीण जडणघडण होणं महत्त्वाचं आहे, असं मनोगत ज्येष्ठ शिक्षणतज्ज्ञ संदीप वाकचौरे यांनी व्यक्त केलंय.
तर ही जी पिढी जी आहे ही खूप जीव ओतून काम करत असते खऱ्या अर्थाने. 11वी 12वी नंतर पुढे 12वी नंतर FYचा किंवा PhD वगैरे बाकीचं, तो खऱ्या अर्थानं सेल्फ स्टडी आहे. स्वतः विद्यार्थ्यांना अभ्यास करावा लागतो. आणि इथे जे आहे शिक्षकांना त्याच्या मनावर बिंबवलं जातं.
आणि दुसरी गोष्ट, शिक्षक हा जगातला एक असा प्राणी आहे की त्याला वाटत असतं माझ्याकडे जे आहे का नाही ते मुलांना मी दिलं पाहिजे, माझ्याकडची जी मुलं जी आहेत का नाही ही गुणवत्तेची असली पाहिजे, माझ्याकडे जे मुलं आहेत त्यांना खूप मार्क्स मिळाले पाहिजे, माझ्याकडे जे मुलं जे आहेत का नाही ती भविष्यामध्ये खूप मोठी झाली पाहिजे, माझ्याकडे जी मुलं आहेत का नाही ती खूप चांगली कुठेतरी घडली पाहिजे, फक्त एक शिक्षकाला वाटत असतं. मग तुम्ही म्हणणार ही जी मुलं जी आहेत भविष्यात अधिकारी होतात, IAS होतात, IPS होतात, मंत्री होतील, संत्री होतील, आमदार होतील, खासदार होतील. यांना वाटतं का तसं? मुळीच नाही वाटत, कुणालाच काही वाटत नाही.
कार्यकर्त्यांचे आभार मानतो आणि आजचे आपल्याला पाहुणे लाभलेले सरांचं तसेच सर्व पाहुण्यांचं मी शारदा विद्यालयाच्या सर्व शिक्षकांचं प्रथम आभार मानतो, कारण त्यांनी खूप प्रयत्न केले शिकवण्यासाठी, पण आमचे विद्यार्थी थोडे कमी पडले, कारण विद्यार्थी पहिल्यापासूनच थोडे खेळकर वृत्तीचे असल्यामुळे त्यांचं अभ्यासावर एवढं लक्ष नव्हतंच, तरी आम्ही थोडं शेवट शेवट लक्ष घातलं, त्या हिशोबाने टक्केवारी कमी पडली तरी काही हरकत नाही, कारण आजकाल टक्क्यांपेक्षा विद्यार्थ्यांच्या कला गुणांना जास्त वाव असतो. इथून पुढे त्यांनी ती चूक सुधारावी अशी मी त्यांना अपेक्षा करतो.
यशवंतचा यशवंतराव बनवणं हा जो प्रवास आहे ना, यशवंत ते यशवंतराव हा प्रवास म्हणजे माणूसपणाचा प्रवास आहे. हा माणूसपणाचा प्रवास जोपर्यंत आपण शिक्षणात करू शकत नाही तोपर्यंत आपल्या शिक्षणाला काही अर्थ नाही. मार्क 90 पडू दे, मार्क 95 पडू दे, पण आपलं मुलगा माणूस होणार की नाही हा खरा प्रश्न आहे. आई वडिलांनी आपल्या मुलांना स्पर्धेचे घोडे बनवू नयेत. अलीकडे आपल्या आईबापांना स्वप्न पडतो आपला मुलगा स्पर्धेचा घोडा आहे. हा स्पर्धेचा घोडा बनवण्याच्या प्रयत्नात कोणी पडू नये. शेवटी शिक्षण हे म्हणजे माणसाच्या विकासाची प्रक्रिया आहे. सुप्त गुणांचा विकास म्हणजे शिक्षण असंही मानतो, चारित्र्य विकास म्हणजे शिक्षण असं मानतो. आज ते माणूसपणाचं शिक्षण देण्यामध्ये आम्ही आईबाप म्हणून कमी पडतो आणि शिक्षक म्हणून आम्ही कमी पडतो. हे माणूसपणाचं शिक्षण जोपर्यंत आम्ही देत नाही तोपर्यंत तुमच्या शिक्षणाला कोणताही अर्थ नाही. अत्यंत गौंडी म्हणा, आमच्याकडे एक नरेंद्र जाधव नावाचे माझे कुलगुरू आहेत, त्यांनी फार चांगलं पुस्तक, त्यांचे वडील असल्याला म्हणाले होते, तुला जे काही बनायचं ते चांगलं बन, तुला माणूस बनायचं असेल चांगला माणूस बन, तुला शिक्षक बनायचं असेल चांगला शिक्षक बन, जे काही म्हणायचं गौंडी सुद्धा व्हायचं असेल तर चांगला गौंडी हो, या पलीकडे चांगुलपणा असू शकत नाही. पण कोणतंही काम कमी दर्जाचं असत नाही. आईबापांनी सतत आपल्या मुलांना प्रेरणा द्यावी, आपल्या मुलाचं नामकरण करू नये, आपल्या मुलांची तुलना इतर मुलांसोबत करू नये.
यावेळी शारदा विद्यालयातील उपाध्यापक RT Ghule, Namdev Ghule, Hase, Gunjal, Jadhav, त्याचबरोबर देवस्थान ट्रस्टचे विश्वस्त बाळासाहेब कडू, संतोष घुले, गुलाब घुले, माजी सरपंच अर्जुन घुले, पाराजी कोठवळ यांसह ग्रामस्थ आणि महिला भगिनी मोठ्या संख्येनं हजर होत्या. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन देवस्थानचे सचिव गोरक्षनाथ मदने यांनी केलं. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Sangamner.
शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.